Me too, Mama. Me too, Mama.
ये लंच बॉक्स मला दे बेटा.
Bye bye Aarav, bye.
एक बार ना उसका पानी ड्रेन कर देना.
Hello everyone, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. आज आहे सोमवार आणि दुपारचे वाजले 2:30 आणि व्हिडिओवरून, सुरुवातीच्या व्हिडिओवरून आपल्याला समजलं असणार की अश्वित आज कुठेतरी जातोय. अश्वितला 2 दिवसासाठी स्कूलमध्ये घेऊन जातात. ॲक्च्युली त्याच्या टीचरने त्यांना बोलवलेलं की स्कूलमध्ये पोरं येतील आहे, बसतील आहे, कसं स्कूल असतं, कसं क्लासरूम असतो आणि मुलं टीचरसोबत इंटरॅक्ट करतील आहे, परस्पर बोलतील आहे, टीचरसोबत समजून, टीचर मुलांना समजून घेतील, हे सगळं करण्यासाठी त्यांना 2 दिवसाचा प्रोग्राम करायचा होता, म्हणून मुलांना त्यांनी बोलवून घेतलं. तर आज अश्वित गेला आहे, आज आणि उद्या 2 दिवस जाईल आहे. मग त्यानंतर मग ऑगस्टमध्ये त्यांची शाळा सुरू होईल, त्यावेळेवर मग तो रेग्युलर स्कूलमध्ये जाईल. अश्वितला 31 ऑगस्टला 3 वर्ष कंप्लीट होतील आहे, पूर्ण होतील आहे. तर 3 वर्षाच्या मुलांसाठी एक वर्ग भरवला जातो, एक प्रोग्राम असतो इथे. जनरली प्रत्येक स्कूल इथे 4K पासून सुरू होतं, 4 वर्षाच्या नंतरपासूनच मुलांना ॲडमिशन घेतलं जातं. पण एक काही काही स्कूलमध्ये 3K programme पण असतो. अश्वित 3 वर्षाचा होणार आहे ऑगस्टमध्ये, म्हणून मग त्याला त्या प्रोग्राममध्ये ॲडमिशन मिळाली. आणि महत्त्वाचं म्हणजे ते प्रवीणच्या स्कूलमध्ये होतं 3K programme, म्हणून मग आवर्जून तिथे ॲडमिशन करून घेतली की चला पप्पासोबतच तो जाईल आहे. तर अश्वित रोज सकाळी आरव आणि पप्पांना जाताना बघतो, तर त्याला खूप आवडतं की मला पण स्कूलमध्ये जायचं आहे. मला तो कार्टून्समध्ये स्कूल बघतो, तर त्याला खूप आवडतं की मला स्कूलमध्ये जायचं आहे, मी तिथे खेळणार, मी फ्रेंड्स बनवणार, फ्रेंड्ससोबत खेळणार. तर तो खूप एक्सायटेड होता स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि एकीकडे कसं मला इमोशनल वाटत होतं, कारण तो आतापर्यंत घरीच राहत होता आणि एकदम अचानक स्कूलमध्ये जातोय. घर एकदम आज बघा, आज घर ना एकदम शांत आहे, म्हणजे कुठलाच आवाज नाही, मम्मा मम्मा आवाज येत नाहीये. तर थोडं ना कसं तरी वाटत आहे, इमोशनली आहे आणि कुठेतरी वेगळंच फिलिंग येते. सो it's okay, तो येईलच आहे आता थोड्या वेळात ॲक्च्युली. तर 3-3:30 वाजेपर्यंत पोरं घरी येतीलच आहे, म्हणून मग विचार केला की त्यांच्यासाठी काहीतरी त्यांचं स्पेशल आवडतं असं काहीतरी बनवूया आणि काहीतरी गोडधोड करूयात. तर आणि आज वेदर खूप छान आहे, म्हणजे आभाळ आहे, ढग आहे, क्लाउडी आहे, पाऊस पण असा ना म्हणजे शावर सारखा पाऊस येतोय, तर खूप बरं वाटतंय, खूप छान वाटतंय वेदर. तर काल शेजारी एक ताई असतात, त्यांनी रबडी आणून दिलेली, त्या पंजाबी आहेत, तर त्यांनी खूपच सुंदर रबडी बनवली होती. तर काल आम्ही ती खाल्ली नाही, मी फ्रीजमध्ये ठेवली होती त्याला. मग मला एकदम आज सकाळी असं वाटलं की चला त्याला रबडीसोबत एक कॉम्बिनेशन म्हणून जिलेबी बनवू शकतो आपण, तर जिलेबी बनवूया आणि रबडीसोबत छान टेस्ट वाटतं त्याचं. तर मी जिलेबी बनवायला घेतली आहे, तर जिलेबी मी कशी बनवते मी आपल्या सर्वांसोबत शेअर करते. चला तर मग जिलेबी बनवूया, let's go. तर या भागाला मी चाशणी बनवली. चाशणीमध्ये मी 2 कप साखर आणि 1 कप पाणी असं घातलेलं आणि 2:1 असा रेशो ठेवायचा. जर तुम्ही 1 कप साखर यूज करत असणार तर अर्धा कप पाणी यूज करा. आणि त्यामध्ये थोडासा मी कलर घातला आणि थोडंसं ना मी केसर घातलेला. तर केसर फक्त स्वादासाठी घातलेला मी, केसरचा स्वाद चाशणीमध्ये खूप आवडतो. तर आता हा माझा पाक रेडी झालेला आहे. तर वळूयात बॅटरकडे. मी बॅटर पण तयार करून ठेवलेला. तर यामध्ये मी 1 कप मैदा घेतला, त्यामध्ये 1/4 कप दही घातलेला आणि थोडासा बेकिंग सोडा घातलेला बस, आणि मग पाणी घालून ना मिक्स केलेलं. तर याची कन्सिस्टन्सी मला असं वाटतं की यामध्ये ना थोडं पाणी ॲड करायला पाहिजे. मी हे 15 ते 20 मिनिटं आधीच मी भिजवून ठेवलेलं, कारण त्याला थोडं फर्मंट होण्यासाठी. तर हे छान फर्मंट झालेलं आहे. आता मी यामध्ये थोडं ना पाणी ॲड करते. तर यामध्ये ना मी कलर ॲड केलेला होता, पण तो काही खूप जास्त दिसत नाहीये कलर, म्हणून मग मी थोडा पिवळा कलर पुन्हा ॲड करते. जिलेबी बनवण्यासाठी मी हे जिलेबी मेकर आहे हे यूज करणार आहे. तर जनरली पायपिंग कोन वगैरे यूज करू शकता जिलेबी बनवण्यासाठी. हा माझा पहिला अटेम्प्ट आहे की मी स्क्रॅचमधून जिलेबी बनवते, म्हणजे मैदा आणि दही वगैरे असं सगळं घेऊन जिलेबी करते. कारण याआधी ना मी 2-3दा बनवलेला, तर ते मी गिट्स रेडीमेड पॅकेट घेऊन यायचे आणि त्यानेच बनवायची. यावेळेस ॲक्च्युली घरी गिट्सचं पॅकेट नव्हतंच आणि मग पोरांसाठी काहीतरी स्पेशल बनवायचं आणि गोडधोड बनवायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना ना इंडियन गोडधोड खूप जास्त आवडतं, लाईक लाडू आवडतं त्यांना. म्हणजे जर तुम्ही डोनट आणि लाडू असं समोर ठेवणार ना तर ते लाडू खातील, डोनट नाही खाणार. तर माझे दोघेही पोरं पक्के भारतीय आहेत, त्यांना तुम्ही इंडियन जेवण देणार ना तर ते आवडतं त्यांना. इथलं पिझ्झा बर्गरपेक्षा इंडियन डिशेस जास्त आवडतात, म्हणून मग मला एव्हरी डे त्यांच्या जेवणामध्ये वरण भात चपाती असं बनवावंच लागतं. तर ठीक आहे, चालतं. सो हे बॅटर माझं रेडी झालं आहे आणि आता आपण जिलेबी बनवूयात, कारण प्रवीणचा फोन येऊन गेलाय, ते निघालेत स्कूलमधून आणि उशीर होत आहे, खूप वेळ झालाय, 3 वाजले आहेत आणि ऑलमोस्ट अर्धा एक तासात ते लोक येतीलच आहे घरी. तर तोपर्यंत माझी जिलेबी रेडी व्हायला पाहिजे, म्हणून चला मग आपण बनवायला घेऊया. तर मी आली आहे गराजमध्ये जिलेबी तळण्यासाठी, तर जिलेबी तळून घेऊयात. आणि इथे गरमागरम चाशणी रेडी झालेली आहे, त्याला मी बंद केलं आणि छान गरम आहे. तर जिलेबी बनवण्याच्या आधी ना मला केस खूप त्रास देतात, तर सर्वात आधी मी केसांना बेल्ट लावून घेते आणि नंतर मग आपण याला गॅसला सुरू करूया. ह्या पॅन गरम झाला की त्यामध्ये तेल घालूया आणि तेल गरम झालं की मग त्यामध्ये जिलेबी, गरमागरम जिलेबी करूयात.
तेल तापायला ठेवलं आहे गॅसवर आणि इकडे मी जिलेबीचं बॅटर जिलेबी मेकरमध्ये घालते. सो बॉटल मी रेडी करून ठेवते. तेल जसं गरम झालं की मग तसं त्याच्यामध्ये आपण गरमागरम जिलेबी करायला घेऊयात. तेल गरम झालं आहे की मी चेक करते हात वर ठेवून, पण अजून तेवढं मला गरम वाटत नाही आहे, म्हणून मग मी बॅटर घालून बघते. पण ते जे बॅटर घातलं मी ते अजून वर फुलून आलेलं नाही, म्हणजे तेल अजून गरम व्हायचं आहे. तर ते तेल थोडं अजून गरम होऊ देते आणि मग त्यानंतर मग मी जिलेबी बनवेल त्यामध्ये. पहिला प्रयत्न मी केला जिलेबी घालण्याचा आणि छान गोल वगैरे झाली जिलेबी, पण काय झालं ना, तेल गरम झालं नव्हतं पूर्ण. जसं तेलाचं तापमान ज्या प्रकारे असायला पाहिजे तेवढं तापमान नव्हतं, तर त्यामुळे ती जिलेबी अशी फुलायला पाहिजे होती छान, त्या प्रकारची फुलली नाही. तर त्यामुळे मी थोडासा डिसअपॉइंट झाले होते फर्स्ट अटेम्प्टमध्ये. पण नंतर मला लगेच माझी चूक लक्षात आली आणि मग दुसरा प्रयत्न करताना ना मी आधी तेलाचं टेम्परेचर चेक केलं आणि त्यानंतरच मग जिलेबी घातली, कारण सलग 2-3 वर्षाच्या नंतर मी जिलेबी बनवते आणि म्हणजे अश्वित झाला त्याच्यानंतरपासून मी जिलेबी बनवलेली नाही. तर पहिला प्रयत्न माझा फसेल हे मला अंदाजा होता. मी माझ्या मनाला तयार केलंच होतं की असं काहीतरी चूक होऊ शकते माझ्या हातातनं, कारण पहिला अटेम्प्ट आणि खूप खूप वर्षानंतर मी करते. तर ठीक आहे, आता सेकंड अटेम्प्ट मी थोडा सावकाशच करेल आहे.
तर आपण इथे ही जिलेबी बघू शकता, छान कुरकुरीत झालेली आणि रंग बघा किती सुंदर आलेला त्याला. आणि ठीक आहे, आपण एक ट्राय करूया. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. शेप तसा जमला नाही मला, जो गोल शेप येतो जिलेबीचा पूर्ण तसा आलेला नाही, पण मला असं वाटतं ठीक आहे. <laughs> खूप छान आलेली, शेप खूप चांगला आलेला. सो मी खाऊन बघते. हे बघा, आवाज जर ऐकायला येत असेल तुम्हाला तर. याच्या आतमध्ये पर्यंत रस गेलेला आहे छान. हे बघा, मस्त झालेला आहे. हे Ashu, Ashu, say hi everyone.
Hi.
Hi everyone.
Hi everyone.
I miss you all.
I miss you all.
मी स्कूलमध्ये गेला होता.
Let's go, girl.
स्कूलमध्ये गेला होता.
Yeah.
आणि मी अभ्यास केला.
Yeah.
मी ABCD केली.
Yeah.
आणि मी लंच बॉक्स फिनिश केला.
Yeah.
आणि मी बमाशी केली.
Yeah.
आणि मी क्राय केली.
Me play केली.
ओ, प्ले केली. काय प्ले केली?
Toys.
Toys. Toys play केली?
No, but I cry.
मग? You cry?
Yeah.
Why?
Like a baby.
Like a baby?
Yeah.
Oh, वा, कशाला क्राय केली तू?
It's me cry.
Oh.
Ah! Jalebi!
Jalebi.
Jalebi. Jalebi!
Jalebi. आतमध्ये क्रंची आहे.
आतमधून नाही, वरून क्रंची आहे.
खूप चांगलं बनलं.
तर प्रवीणचा आंघोळ वगैरे आटोपला आणि ते वर काहीतरी त्यांचं काम करतात आहे. तर मी आधी सांगितलेलं की माझ्याकडे रबडी आहे, एका ताईने दिलेलं. तर प्रवीणना रबडीसोबत मी जिलेबी देते आणि त्यांना हा कॉम्बिनेशन आवडतो. आज सायंकाळच्या स्नॅक्ससाठी मी बासुंदी आणि जिलेबीचा बेत केलेला. तर हा स्नॅक्स प्रवीणना आवडेल की नाही, तर त्यांचं रिॲक्शन काय राहील हे बघूयात आपण. तर जिलेबी वाटण्यासाठी ना मी स्टीलची प्लेट घेतलेली छान. ही प्लेट मी इंडियावरून आणली होती मागच्या वेळेस गेले त्यावेळेवर. तर ही प्लेट मी जनरली ना असं काही स्नॅक्स वगैरे खायचं असलं त्यावेळेवर काढते. 3-4 पीसेस मी जिलेबीचे घेतलेले आणि थोडीशी बासुंदी घेतली त्यावर.
साहेब
हाँ जी, thank you very much.
खाऊन बघा कसं झालंय.
बच्चे लोग खाए?
कसं आहे? आवडलं?
हम्म।
छान आहे. तर छान जिलेबीचा आम्ही आस्वाद घेतला, छान जिलेबी खाल्ली आम्ही, फस्तही केली आणि मला वाटते 5-10 मिनिटात आमची जिलेबी सगळी संपली. आणि कशी वाटली जिलेबी यार?
खूप चांगली होती जिलेबी.
खूप चांगली होती. <laughs> गोड आवडतं आमच्या पोरांना, दोघंही पोरांना गोड खूप आवडतं,
मला खूप जास्त आवडत नाही, पण थोडंसं गोड मला आवडते.
थोडंसं गोड आवडतं. तर ठीक आहे, आता सायंकाळचे वाजले 5:30 आणि ऑलमोस्ट स्वयंपाकाची तयारी करायची आहे आता मला पण. मी म्हटलं आधी बाहेरचं झाडांना वगैरे पाणी घालायचं, तर झाडांना पाणी घालूया. ते काम आरवचं आहे सायंकाळचं.
आणि मी घालणार.
सायंकाळी आरव पाणी घालतो झाडांना. सायंकाळचे फक्त 5:30 वाजलेत, पण आभाळ असल्यामुळे पूर्ण अंधार झालेला आहे. आणि वेदर मी दाखवते तुम्हाला कसं आहे, पण खूप आभाळ आणि खूप ढग आलेले आहेत, काळे काळे ढग आले आहेत. तर मी तुम्हाला वेदर दाखवते बाहेरचा. तर आजचा दिवस मी अशा तऱ्हेने घालवला आणि स्पेशली अश्वित नव्हता घरी. त्याच्या तो पहिलाच दिवस त्याचा स्कूलचा, तो स्कूलमध्ये गेला आणि अश्वितने स्कूलमध्ये खूप मजा केली. तो घरी आल्यानंतर खूप काही सांगितलं मला, काय काय केलं, टीचरसोबत काय केलं, मुलांसोबत काय केलं, थोडं थोडं त्याला जे जे आठवण होतं ते ते मला त्यांनी सांगितलेलं. आणि छान होता त्याचा दिवस, छान गेला म्हणाले. त्याच्या पप्पांनी पण सांगितलं त्याचा दिवस खूप बरा गेला. आणि मला इथे एकटं वाटत होतं, कारण अश्वित झाला तेव्हापासून मी एकटे कधी राहिले नाही. तर 3 वर्षानंतर आता पहिल्यांदा आज मी एकटेच घरी होते. सो घालवला दिवस कसा तरी गेला आणि सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला घेते आणि जिलेबी खाऊन पोट भरलेलं आहे आमचं, तर खूप काही स्वयंपाकामध्ये बनवणार नाही आहे मी, एकदम हलकं-फुलकंच करते. चला तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते आहे आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपली आणि आपल्या आपतेष्टांची काळजी घ्या. तोपर्यंत गुड नाईट.